नमस्कार सेवक बांधवांनो, Nagesh Sharnagat सप्रेमपूर्वक नमस्कार. आज आपण भेटूया सर्व सेवकांना भ्रमित करण्यामागे दोषी कोण. मी 2 दिवसापूर्वी जो व्हिडिओ घातला होता, एक दिवसापूर्वी जो व्हिडिओ घातला होता, याच्यावर एक कमेंट आली होती की हे जो भ्रमित करण्याचा जो प्रकार आहे हे बाबांच्या काळात नाही झाले. आता जो भ्रमित सेवक होत आहेत यांना भ्रमित करणारे मुख्य म्हणजे मुख्य दोष कोण, तर यावर आपण चर्चा करू. कारण की खरंच सेवक भ्रमितच होतात, इकडे इकडे तिकडे दिशाहीन होतात. कारण प्रत्येक 15 किलोमीटरवर हवन कार्याची पद्धत बदललेली आहे. भगवंताला प्रार्थना करण्याच्या वेळेसही फरक आहे, प्रार्थना करण्याच्या वेळी फरक आहे, विनंतीच्या वेळी फरक आहे, बैठकीच्या वेळी फरक आहे. आणि आता हे जो हवन कार्याचा जो आहे 41व्या दिवशी 42व्या दिवशी हवन कार्य म्हणतात. मी याच्यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे की 41व्या दिवशी प्रसाद आणि 42व्या दिवशी हवन कार्य शक्य यासाठी आहे या काळात, कारण की यावेळी दळण वळण आणि टेलिफोन गोष्ट करण्यासाठी मोबाईल फोन आहे, तर याच्याने काय होते, लवकर काम होतो, पटापट काम होतो. म्हणून 41व्या दिवशी 42व्या दिवशी हवन कार्य प्रसादी झाले त्याच दिवशी हवन कार्य, पण पूर्वीच्या काळात 42व्या दिवशी होतात. येतं भ्रमित करणारी गोष्ट काहीच नाही. पण भ्रमित कुठं आहे, तर हे जो भ्रमित होण्याचा मागचं कारण आहे ह्या छोट्या छोट्या गोष्टी. या छोट्या छोट्या गोष्टीमुळे सेवक भ्रमित होत आहे. आणि सेवक भ्रमित होण्याचा मागचं कारण असं आहे, आधा अधुरी माहिती, आधा अधुरी माहिती. दुसरी गोष्ट अशी की आपण कोणावर तरी विश्वास करतो आणि तो त्या विश्वासाच्या माध्यमातून तो आपल्यासोबत कुठेतरी खेळ करतो, कुठेतरी आपला छळ करतो, कुठेतरी आपली दिशा हीन करतो. जिथं आपण सर्वात जास्त विश्वास करतो तिथं आपण का म्हणून विश्वास करतो, तर आपल्याला कधी कधी वाटतोय की बाबांच्या काळातील आहेत, बाबांच्या सोबत आहेत, बाबांसोबत राहिलेले आहेत, बाबांजोर लहानाचा मोठा झालेला आहे, बाबा त्यांच्या घरी गेले आहेत, बाबांसोबत बसले आहेत, बाबांनी असे सांगितलं होतं, बाबांनी तसे सांगितलं होतं, यामुळे त्यांच्यावर आपण विश्वास करतो आणि त्या विश्वासाच्या माध्यमातून आम्ही आपल्या बुद्धीचा जोर कधी लावत नाही. आणि सेवक आपल्या बुद्धीचा जोर न लावता हा दुसऱ्याचीच ऐकत असतो. सर्वात आधी गोष्ट म्हणजे अशी आहे की बाबांनी आपल्याला स्वावलंबी बनवून ठेवला आहे, बाबांनी आपल्याला स्वावलंबी बनवून ठेवला आहे, पण आपण स्वावलंबी बनलो नाही, आजही दुसऱ्यावरच अवलंबून आहोत. तर सेवक बांधवांनो, माझा म्हणायचा उद्देश असा आहे की या मार्गात जर साधा सेवक आहे त्यालाही तितकंच आहे, त्यागी सेवक आहे त्यालाही तितकंच आहे, मार्गदर्शक कार्यकर्ता काकाजी आहेत त्यांनाही तितकंच आहे, आणि ज्येष्ठ श्रेष्ठ मार्गदर्शक कार्यकर्ता जे असतील त्यांनाही तितकंच आहे, मंडळाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनाही तितकंच आहे, संस्थेचे पदाधिकारी आहेत त्यांनाही तितकंच आहे. सर्वांना चार तत्व, 3 शब्द, 5 नियम, सकाळची विनंती आणि सायंकाळची प्रार्थना आहे आणि सर्वांना समान अभ्यास आहे. मग याच्यात आम्ही काय करतो, आम्ही फक्त कार्य घेतलं आणि विनंती प्रार्थना करतो आणि आम्हाला जसा सांगतात आम्ही तसा हाजी हो.
ते आम्ही काय करतोय? राजा बोले आणि धाडी हाले, हौजी हौजी काकाजी, हो हौजी हो हो, यामध्ये आम्ही सर्व गोंधळलो. पण आम्ही कधी विचार करण्याचा प्रयत्न केला नाही, कारण की आम्ही जरा विचार केला असता, जसं तुम्ही उदाहरणार्थ विचार करा आपल्या जीवनाच्या रिवाईंड जा शाळेच्या जीवनामध्ये गुरुजींना आम्हाला अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ उ अम आह क ख यज्ञ क का की कम का यक्ष यज्ञ, बरोबर आहे. आपण जर त्या त्या ठिकाणी जोर लावलंच नसतं, कलाची मात्रा का ज मंगळ काजळ, मग काजळ म्हणजे काय? दर आरसा, आरसा म्हणजे काय? जर याच्या मागं आपण गेलो असतो, स्वतःच्या ज्या प्रकारे ते शाळेमध्ये अभ्यास केलो त्या प्रकारे जर आपण या ठिकाणी जर मी तुम्हाला सांगतोय तर माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा नाही, तर स्वतःच्याही बुद्धीचा वापर करा की नागेश शरणागतने सांगितलं ते खरं आहे की खोटं आहे, त्याचा चिंतन मनन करा, त्याच्यावर लक्ष द्या. पण त्याच्यावर लक्ष देऊन होत नाही. आणि याच कारणास्तव आम्हाला जसे कोणी सांगितलं तसं आम्ही वागतो. आणि याच्यामध्ये साधा सेवक, त्यागी सेवक, 30-40 वर्षाचा सेवक दोषी नाही, तर याच्यामध्ये आहेत मार्गदर्शक कार्यकर्ता काकाजी. कारण की आज प्रत्येक संस्थेचा आणि जे छोटे मंडळ बनले आहेत, वर्धमान नगर मंडळ आहेच, जेव्हा वर्धमान नगर मंडळाचे इतके मार्गदर्शक आहेत तर दुसऱ्याही चिमकी उगमस्थानचेही मार्गदर्शक आहेत, मग दुसऱ्या ठिकाणाहून मार्गदर्शक आहेत, संस्थांचे बी मार्गदर्शक आहेत. या सर्व मार्गदर्शक कार्यकर्ता जो आहेत तर यांचे विचारामध्ये तफावत आहे, सांगण्याच्या पद्धतीत फरक आहे. बाबांनी सर्वांना समान सांगितलं आहे, पण आता सांगत असताना कसं होते कधी कधी, मी जो बोलत आहो हा मला माहीत आहे, माझ्या भजनाच्याही कार्यक्रमावर, माझ्या जागरण ऑर्केस्ट्राच्याही कार्यक्रमावर याचा इफेक्ट पडतो, मला माहीत आहे. मी सरळ सरळ बोलतो म्हणून मला कार्यक्रम द्यायलाही मागं पुढं पाहतात, हा कडू बोलते म्हणून. पण मी कडू बोलत नाही, मी सत्य बोलतो आणि तो कडूच आहे, तो कडूच आहे, सत्य हा कडू असते, इफेक्ट पडते, मी त्याचा विचार करत नाही. पण तुम्ही एक उदाहरण घ्या ना, छोटासा उदाहरण घ्या. तुम्ही जर आज एखाद्या ठिकाणी इतकी गोष्ट सांगितला तर तो दुसऱ्याला इतकी सांगते, तो तिसऱ्याला इतकी सांगते, चौथ्याला इतकी सांगते, आणि जेव्हा ते हळूहळू बात फैलत जाते ना, जेव्हा सरते शेवटी आपल्या जवळ येते तर ती गोष्ट एवढी होती, ती एवढी होती, एवढी एवढी होती. म्हणून याच्यामध्ये तोच झाला प्रकार की जसे जसे कार्यकर्ता मार्गदर्शक मंडळी वाढली तसे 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 काही ना काही फरक पडत गेला आणि याचा हा गोंधळ झाला. आता हा झाला मार्गदर्शक कार्यकर्ता काकाजींचा गोंधळ. आता याच्यामध्ये कसा होता, सर्वात पूर्वी एकच मंडळ होतं आपलं, परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर, त्या नावाने होता. काही दिवसानंतर दुसरा एक खुलला, तिसरा एक खुलला, मग छोट्या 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 संस्था खुलल्या. म्हणजे एकाचे झाले 17 ते 20, एकाचे झाले 17चे 20. आता 17चे 20, 17 ते 20 झाले, एकाचे 17 म्हणजे कमीत कमी 17 ते 20 आपले छोट्या मोठ्या संस्था पकडून आहेत. आता याच्यामध्ये काय झालं की यांच्या एकोपा नसल्यामुळे, यांचा एकोपा नसल्यामुळे सर्व आपापल्या गोष्टी, सर्व आपापल्या गोष्टी आपापल्या वर्चस्वासाठी हा सर्व प्रकार होत आहे. हे आपापल्या म्हणजे अस्तित्वासाठी, आपापल्या याच्यासाठी, वर्चस्वासाठी म्हणा किंवा आपला एक स्वतंत्रता दाखवण्यासाठी हे सगळं प्रकार घडत आहेत. आता काय होते, ह्या एकच्या 17, 17 ते 20 आहेतच ना, याच्यामध्ये इतके मार्गदर्शक आहेत, याच्यामध्ये कोण कोणाला प्रश्न विचारत बसते आणि कोण कोणामध्ये सुधारणा करत बसते, मग याच्यामध्ये भटकते लोक. आणि याच्यात भटकते कोण, फसते कोण, तर हा सेवक, हा सेवक फसते. कारण की याला भगवंताने बुद्धी दिली आहे, बुद्धिजीवी प्राणी मानव आहे, आणि हा बुद्धिजीवी प्राणी माणूस असून आजही दुसऱ्यावरच अवलंबून आहे, स्वतःचा बुद्धीचा विकास करत नाही. तर याच्यात जितका मंडळ, छोट्या मोठ्या संस्था, जितके मार्गदर्शक काकाजी चुकीचे आहेत, कार्यकर्ता काकाजी चुकीचे आहेत, तितकेच आम्ही सेवकही आहोत. कारण की बाबांनी म्हटलं होतं, हा जो मी जितका बोलतो आणि इतकं बोलण्याची जो हिंमत करतो तर मला खुशी होते. मला 100 नको, मला एक पाहिजे पण नेक पाहिजे, बाबांचे शब्द होते. तसा माझा आहे, मला 100 साथीला नको, मला एक साथीला असलं तरी चालेल आणि नाही कोणी सोबत असलं तरी चालेल, पण माझा परमेश्वर, माझा सद्गुरू माझ्यासोबत राहिला म्हणजे झालं. म्हणून कसं आहे, हा जो मी बोलत आहे, तर बाबांनी म्हटलं होतं, चोरी करणाऱ्यापेक्षा चोरी करताना बघून जो गप्प राहतो, चोरी करणाऱ्यापेक्षा चोरी करताना बघून जो गप्प बसतो तो मोठा गुन्हेगार, तो मोठा गुन्हेगार, त्या चोरी करणाऱ्यापेक्षा मोठा गुन्हेगार त्याला बघून जो गप्प आहे तो. आणि म्हणून मला गुन्हेगार व्हायचं नाही, मला कोणी रागाने बोलतील तरी चालेल, माझ्या द्वेष करतील तरी चालेल, मला प्रोग्रामला कमी बोलावतील तरी चालेल, नाही बोलावतील तरी चालेल, पण मला देणारा जो माझा भजन जागरण ऑर्केस्ट्राचा काम जो मी करतो, भजन जागरणाचं काम करतो, हा काम मी फक्त परमेश्वराला साक्षी मानून करतो. आणि मी जेव्हाही कार्यक्रम करतो तर मी थोडासा तापट बोलतो, तापट म्हणजे हाच सत्य बोलतो, कडू बोलतो. आणि म्हणून जो बोलतो तो बोलतो, ज्याला पटते तो बोलवते, ज्याला नाही पटत तो नाही बोलवत. याच्यात मला काही नाराजी नाही. पण मी चोरी करताना जो चोरी करतो त्याच्यात त्याला बघणारा गुन्हेगार आणि मला गुन्हेगार व्हायचं नाही. आणि माझं जर बोलणं आवडलं असेल तर हा जो संभ्रम आहे, हा भ्रम कोणी आहे तुम्ही आता समजून जा. तुम्ही गणित काळाने समजले असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि हा प्रत्येक सेवकापर्यंत व्हिडिओ पाठवाच. आणि जर पुन्हा नवीन ऐकायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.